विवेकानंद केंद्राच्या वतीने 22 जानेवारी रोजी अयोध्येत होणाऱ्या रामलल्लांच्या प्राणप्रतिष्ठापनेनिमित्त धागा विणूया श्रीरामांसाठी हा उपक्रम Solapur आत सुरू आहे. वालचंद कॉलेज समोरील पंचमुखी हनुमान मंदिरात ठेवलेल्या दोन हातमागांवर मागील 12 दिवसांमध्ये 23,000 सोलापूरकरांनी श्रीरामांसाठी शाल विणली. सोलापूरकरांकडून मिळत असलेला प्रतिसाद पाहून ही प्रभू रामसेवा रविवार 21 जानेवारीपर्यंत सुरू ठेवण्यात आली आहे, अशी माहिती केंद्राचे संचालक दीपक पाटील यांनी दिली आहे. सकाळी 9 ते रात्री 8 वाजेपर्यंत दोन हातमाग सुरू आहेत. तेथे रोज सुमारे 2000 भाविक प्रभू रामचंद्रांसाठी बनवण्यात येणाऱ्या शाल निर्मितीत सेवा देत आहेत. अधिकाधिक सोलापूरकरांनी या रामकार्यात सहभाग नोंदवावा, असे आवाहन पेंटप्पा गड्डम व सत्यनारायण गुर्रम यांनी केले आहे.
आजच Smart Maharashtra News चॅनलला सबस्क्राईब करा.